20% लोकांचं मानधन रुकलेलं आहे, 80%च झालंय. एवढं तरी केलो. आता तुम्ही काही आम्हाला कायमस्वरूपी रोजगार देऊ शकत नाही. तुम्ही गोड हसलेला एवढंच आम्हाला बरं वाटलं.
ते आमच्याकडचे जे प्रॉब्लेम असतील ना टेक्निकल वगैरे, ते आम्ही पूर्ण सॉल्व्ह करतोय.
तुम्ही काय करा सर, आपल्या मी अभ्यास केला, या महाराष्ट्रामध्ये 42 कार्यालय आहेत आपले, 36 सहाय्यक आयुक्त आणि 6 उपायुक्त.
2 मिनिटं, 2 मिनिटात पोहोचतो. काय
42ही सहाय्यक आयुक्त आणि उपायुक्त, आयुक्त आणि उपमुख्य कार्यकारी आम्ही मिळून हे इतके चांगले लोक आहेत, सगळे सहकार्य करतात.
काय नाही सर, 3 वाजता.
पण हे खालच्या ज्या आस्थापना आहेत ना, इतक्या भुक्कड येतात, त्या आस्थापनाने आमचा कुट्टा करून टाकला. पैसे मागतात, अटेंडन्स लवकर भरत नाहीत, हाजरी पत्रक लवकर देत नाहीत. याच्यावर पण तुमचं जरा वचक असायला पाहिजे.
आणि साहेब, इनव्हॉइस नंबर देत नाही.
हा इनव्हॉइस नंबर देत नाही.
आता इनव्हॉइसचं काय केलं साहेब, तुमच्यावरचा लोड कमी केला आम्ही.
त्याच्यामुळे आता सगळ्या समस्या आता सहाय्यक आयुक्ताला आयुक्त साहेबाला सांगून
इनव्हॉइस डायरेक्ट मॅनेजर साहेबांना पाठवतो, तिथून पेमेंट होऊन जातं. म्हणजे हे काय होतं की तुम्हाला फोन करून पेमेंट कधी होईल हा विषय सोडला.
आपणाला काही कायम रोजगार मिळणार नाही.
म्हणजे विभागाला किंवा असं राज्य लेवललाच काम चालू केलं आहे.
इथं 4000 लोक आहेत साहेब, पवनजी, 4000 लोक आहेत.
हे लोक इनव्हॉइस देणं गेले. इनव्हॉइस नाही देत. इनव्हॉइस तिथेच जनरेट होते.
आता जरा शी सुद्धा आम्ही मोकळे केले.
हा सर, हां
हे सगळं भरलेलं होतं, हे सगळं भरलेलं होतं.
हां, ठीक आहे.
इथं आता जरा सरकारपर्यंत कळवा आणि लवकरच हा प्रश्न मार्गी लावा, नाही तर एकेकाचे पुतळे जाळून निषेधाचा परिक्रमा आम्ही नाशिकमध्ये चालू करणार आहोत.
त्याचं नाव
ती होण्याच्या आधी ह्या लोकांना रोजगार देण्यासाठी जरा आपल्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून सरकारला पण पत्रव्यवहार करा.
वसंत गेलं गेलं,
ते बोलतो का?
उचलत नाही का फोन?
बोलत नाही.
हो साहेब, हो साहेब, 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 कलेक्टर साहेबांचे लक्ष पण जिल्हाधिकाऱ्यांचं पण पत्र द्या म्हणजे त्यांच्या वतीने मला पाठवलं, मी त्यांना तिकडे देऊन येतो.
साहेब, साहेब.
यस,
नाही गेले तर तिथं पण गेले.
कलेक्टर साहेबांचं
जिल्हाधिकाऱ्यांचं. आणि
द्या ना त्यांना.
हा द्या द्या. 2 मिनिटं, त्यांचं लिहिलेलं आहे, येते येतो.
आता बाबा तुमचा आवाज आता असं म्हणतात दुमदुमणार, तुमचा आवाज असं म्हणतात दुमदुमणार आहे.
तू याचं टाकतच नाही, याचं टाकतच नाही, टाकतच नाही.
आता प्रशासन जागी झाले, रिशे साहेब आलेत ना, आता सगळा महाराष्ट्र येणार.
नाही टाकत नाही त्याचं, तो उठलाय वाटतं.
त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि भात आमटी मधली टेस्ट वाढू द्या.
हा कट. हो आला.
नाशिक जिल्ह्यातल्या काही समस्या असतील तर सहाय्यक आयुक्त साहेब आलेत बेटा.
त्या जास्त आहेत साकोरकर साहेब, त्या जास्त आहेत. सगळे उठून उभा राहा रे बाबा.
नाशिक सगळे उभे राहा.
नाशिक सगळे उभं राहा.
नाही नाही नाही, आता काही बोलत बसायचं नाही. आपल्या कुणाच्या समस्या असतील तेवढेच सांगा.
आणि तू कोणाला नाहीत ना.
आता
काय रे?
निवांत आहे सगळे.
गेले तू आता इकडे तिकडे गेले.
हा, बोल ना.
होय की, पण आता कोणा समस्या राहिल्या साहेब?
आहे नाशिकला आहे.
नाही, समस्या नसेल तर आणि असेल तर मी सोमवारी आपण विषय साहेबांना भेटा, ते सहानुभूतीपूर्वक आपल्या समस्या सोडवतील.
हा, बोल ना. कोणता?
साहेब, सगळे नाशिकचे आहेत बरं का.
हा.
साहेबाचा नंबर घेतला का?
हो, पजल दिलाय.
सर, नंबर सांगा.
हम्म.
माझ्याकडे सगळ्या सहाय्यक
तुमचा नंबर आहे का?
हा.
आयुक्ताचे नंबर दिले.
हा.
ऑनलाईन हाजरीचं एक बंद करून टाकलं, ते लोकेशनच दाखवलं नाही
काय रे?
अच्छा,
आस्थापनेच्या ठिकाणी ते थोडं हाजरीचं.
हा, पण तो त्याला दिलाय, दर्शननी दिला, ते काय करेल त्यांनाच माहित.
नंदुरबार.
नाही, परभणी.
या फोन नंबर द्या.
नंदुरबार ते हे
हो, चालेल.
हो सर.
तुझं काय म्हणला?
भाऊ, लाईव्ह कशावर आहे तू? इंस्टावर?
मला माहिती
नाही, युट्यूबवर.
होईल असं. म्हणजे तुमच्याकडे दोन दोन आंदोलन झाले.
नाही, मला पण.
काय घ्यायचं आहे संवाद?
वर्धा जिल्ह्यात मला बोलताच नाही ठरला, माझ्या तोंडाला लयाला लय तोंडाला माझ्या.
किती लोक आहेत? तुझा जिल्हा कुठला आहे?
बोल नको, जाऊ दे.
किती लोक आहेत? म्हणजे तुमचं अटेंडन्स अटेंडन्सच भरलेलं नाही.
हा सर. हा, जळगाव, जळगाव.
असे किती लोक आहेत त्यांचं एक पत्र अहिल्यानगरच्या उपायुक्ताला, सहाय्यक आयुक्ताला द्या
हा हा.
अच्छा होतं.
आणि त्याची कॉपी मला. ओके, डन.
अरे, गाडी गेली आली नाही अजून.
हस खुश झाला ना? यस.
गोसावी साहेब, विशेष पवार आलो ना तुमच्याकडे आता.
ओ चष्मेवाले काका, जेवायचं झाले का?
हा हा हा.
चालू आहे का?
साहेबांना दोन गोष्टी बोलू.
नाही
चष्मेवाल्या काकाला काही बोललं की बाबा होस करलेला.
नाही, आता आमचं
बसा की या,
बाबा तुम्ही बसताय का?
तुमची कृपा असू द्यावी. बसा.
मोकळं.
नाही, राहू दे.
जेवण सुरू झाले तिकडे, गेले कुठे सगळे? अच्छा, शिसूला गेल्या.
हो साहेब, साहेबाला दोन गोष्टी बोलू.
नाही नाही, बोलता येत नाही, अधिकारी आहेत ते. नाही, कुठल्याही महाराष्ट्रातल्या सहाय्यक आयुक्ताचे एक विशेष खूप चांगले लोक,
प्रेमळ आहेत.
हा साहेब, तुम्हाला माहिती सांगतो, काय फार कौतुक करत नाही, असा विषय नाही.
सगळे चांगले लोक.
पण महाराष्ट्रामध्ये आस्थापनामध्ये जेवढे पण आहेत त्यांची एकाची भाषा उमरठ हा प्रकार नाही.
हम्म.
हे विशेष
त्यामुळे
हो, खरी गोष्ट आहे सर.
त्यामुळं नाशिकमध्ये आल्यानंतर पण आम्हाला असं तुम्हाला आल्यानंतर काय आम्हाला सर दाखवणार आणि तुम्ही
एवढा अनुभव सगळ्याच महाराष्ट्रात आला.
एक तेवढं तुमच्या आधी ज्या होतात ना
तुम्ही हां
एक जरा उचल्या होता वाटतं बीडमध्ये,
नाही, याच्या आधी इथेही पण नाशिकमध्ये.
नाही ती उचल्या जरा थोडासा एक उचल्या होता जरा.
असतोच एखादा मग तो काय.
साहेब, तुम्हाला नाशिकचा विषय माहित आहे का?
आडनाव बी उचले आणि होता बी उचल्या.
5000 प्रशिक्षणार्थी बोगस निघाले त्या जिल्ह्यात.
हो.
5000
कुठं
अरे
या जिल्ह्यात
याच जिल्ह्यात.
मी त्यांना म्हणलो, सर तुमचं आडनाव उचले का पडले हो सर म्हणलं.
तेच उचले.
आडनाव जरी उचले पडलं असलं तर तुम्ही वागू तर नका उचले म्हणलं, आडनावासारखंच वागला म्हणलं. तेव्हापासून त्यांचं सुद्धा कमी झालं.
पण चांगलाच
आहे की परिचय तुम्हाला?
नाही नाही, अधिकारी चांगलेच आहेत.
प्रॉपर टाइम मिळतो.
Thank you साहेब, काय अडचण नाही. आपण अभिनंदन
इथं कौशल्य विभाग जिल्हा लेवलला नाही देतो.
हा,
एक दोन ते निलेश वसावे दोन हा
हो दादा, साहेब दादा माईक घेऊ का मी?
हो, पूर्ण जरा नाही.
नाही नाही, या ठिकाणी नाशिक विभागाचे आयुक्त साहेबांचं सर्वांनी तयार स्वागत करायचं.
बोला म्हणा 2 मिनिट.
आता आपण त्यांना निवेदन देतोय माननीय कलेक्टर साहेबांचा. दादा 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 दादा, Johnny Johnny yes papa, no eating sugar. आणि मध्ये काय म्हणतात का म्हणायचं?
Open your mouth,
अरे
open your mouth.
दादानो, माझी विनंती आहे, या ठिकाणी 9 प्रशिक्षणार्थी तब्बल सकाळपासून नव्हे तर 4 दिवसापासून उपाशी बसले आपल्यासाठी बसलेत ना. मग आपण मला सांगा, दुपट्टा पाहिजे का नाही चेहऱ्यावरती आपल्या? का नाही पाहिजे? काय
आहे बाबा, आहे दुखवटा दिसतो.
आता मलाच थोड्या वेळानंतर त्यांच्या उशीर बसायला लागतं आणि डोक्याला पट्टी लावायला लागते त्यांना. त्यात एक पेशंट आले सध्या, आवाज पण सहन होत नाही, स्पीकर बंद करायची पाळी उद्या. तर अशी विषय आहे की आपण या ठिकाणी आयुक्त साहेब बोललेत, एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू. आणि साहेब, आपल्याला आमची विनंती आहे, आपण ज्या डिपार्टमेंटच्या अनुषंगाने त्या डिपार्टमेंटचा हा विषय आहे, हा विषय 11 महिन्यानंतर जे कार्यकाळ वाढलेला आहे किंवा 11 महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे, 11 महिन्याचा कार्यकाळ वाढणार आहे न वाढणार आहे किंवा जे पत्र आम्हाला प्राप्त झालं
4.5 मिनिट.
या तुमचं नाव काढलं साहेबांनी, म्हणून आम्ही फोन लावलो, पण फोन एक मिनिट, कलेक्टर साहेबांचं पत्र आहे, दिलं काय म्हणजे आता साहेबांना द्यायचं आहे पत्र? हो, हे आपल्यासाठी आहे का?
नाही, ते आपल्यासाठी आहे बाबा.
मुख्य विषय मुख्यमंत्री व कार्यप्रश्न अमर अन्न अमरण पोषण संदर्भ सभाध्यक्ष तुकाराम अमर. ठीक आहे, ठीक आहे.
हो हो, तुमची आठवण केली.
छान. पहिला आल्यानंतर तुमची ऑर्डर काढले, आमच्या नंतर बघितले. तर काय सांगावं तुम्हाला, आम्हाला ह्या मंडपाचा तर जे बाकीचं आहे आम्ही जाऊन बाहेर बसतो.
तुमचे अध्यक्ष साहेब, तुमच्या नेतृत्वात राज्य अध्यक्ष झाले. सुरुवात, हा, सुरुवात तुमच्यापासून झाली.
हो, आणि तुम्ही जे शिस्त मार्गदर्शन केल्यामुळं आज ते आमच्यापेक्षा पुढची गाडी काम झालं.
हा सर. हा, बोला ना.
नाही, कारण तुम्ही वेळेवर त्यांना कागदपत्र म्हणा, नाही नाही, मार्गदर्शन म्हणजे कसं की कामाचं जे पद्धत आहे की रिस्पेक्टमध्ये तुम्ही त्यांना मार्गदर्शन करणे किंवा टॅब असेल किंवा त्यांना
अधिकारी जरी असलो तरी चांगलं मार्गदर्शन करू शकतो.
खूप खूप
हो हो, लगेच.
छान छान झालं. हो, धन्यवाद. निलेश गोसावी साहेबांच्या म्हणजे जिल्ह्यामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये साहेबांनी सुंदर अशा पद्धतीने काम केलं. आणि इथून नाशिकमध्ये आल्यानंतर देखील मला वाटलं नंदुरबारमध्ये निलेश गोसावी सरांनी पिडलं होतं साहेबाला, पण तिथं पिडल्यानंतर मला वाटतं साहेबांची पाठ सोडतील असं साहेबांना वाटलं होतं, पण नाशिकमध्ये पण त्यांच्या पाठीमागची काही साडेसाती संपत नाही.
या
इथे पाटील साहेब निलेश सर तुमच्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्या हातूनच तुम्ही आज निवेदन स्वीकारावं अशी विनंती करतो. थांबतो.
ते नाही, ते नाही,
ते आपल्याला मिळालं.
ते व्यवस्थित ठेव.
या अण्णा, छोट्या अण्णा या. अरे या अण्णा या. हो, अण्णाला घ्या पुढं.
हा घ्या सरांना.
मूर्ती लहान कीर्ती महान आमची.
अण्णा तुम्ही पण उपोषण ना या.
ऋषी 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 तुम्ही पुढे जावा. कौशल्य विभागाचे आयुक्त.
बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ गुरु भागडे महाराज, गाडगे महाराज, रामोगी माता की
की जय.
जय जवान,
जय जवान,
तुकाराम बाबा की, चाकूरकर साहेबांचा.
तिरुपती बालाजी की.
जय.
जाऊन आमच्या
पहिले 3 महिने अटेंडन्स, म्हणजे 3 महिन्यानंतर अटेंडन्स नाही, 2च महिने, पहिले 2च महिने, तिसऱ्या महिन्यापासून अटेंडन्स सगळ्यांची कंपल्सरी घेतली.
त्यांनी गोषवारा केलाय ना मग, गोषवारा दिलाय.
तो गोषवारा असेल मग
हा गोषवारा दिलाय.
आस्थापना बदलणं.
हो, त्यांनी दिलेलं आहे.
बाबाला काम दिलं का?